आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. भाळवणी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आमदार शहाजीबापू पाटील. राज्यात महायुतीचेच सरकार सत्तेवर येईल व शहाजीबापू पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळेल, श्रीकांत दादा देशमुख. राज्यातील महायुती सरकारनं सांगोला तालुक्याच्या विकासासाठी 5000 कोटीहून अधिक निधी दिल्यानं सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मोठं यश आलं. माझी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी 5 वर्षाच्या काळात तालुक्यासाठी व भाळवणी गटासाठी मोठी MIDC तसेच मोठमोठ्या कंपन्या आणून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य पूर्ण करायचं आहे. जिहे कठापूर योजनेतून 1 TMC पाणी या भागाला मंजूर केलंय, असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी भाळवणी गटातील विविध गावात निवडणूक प्रचारादरम्यान व्यक्त केले. यावेळी शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी बागल, युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे, प्राध्यापक मारुती जाधव, नवनाथ माने, सत्यवान देवकुळे, सुधाकर भिंगे, अमोल इनामदार, नानासाहेब मोरे, भगवानराव चौगुले, शिवकुमार फाटे, संजय मेटकरी, शकुंतला चौगुले, तानाजी देशमुख, वसंत चंदन शिवे, पांडुरंग हके, मारुती जाधव, बाळासाहेब यलमार, शहाजी मोहिते, दत्तात्रय नागणे, बिभीषण पवार, ॲडव्होकेट सुधाकर गाजरे आदी महायुतीचे पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, मतदार बांधव उपस्थित होते. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख म्हणाले, येत्या वर्षभरात सांगोला तालुक्याचे व भाळवणी गटाचं नंदनवन होणार आहे. या भागात शहाजीबापू पाटील यांनी अनेक प्रकारची विकासाची कामं केली आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करण्याचं मुख्यमंत्र्यांचं धोरण महत्त्वाकांक्षी आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल हा आपलाच आहे. राज्यात महायुतीचेच सरकार सत्तेवर येईल व आमदार शहाजीबापू पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळेल, असा ठाम विश्वास श्रीकांतदादा देशमुख यांनी व्यक्त केला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ भाळवणी गटात आयोजित केलेल्या कॉर्नर सभेदरम्यान श्रीकांतदादा देशमुख हे बोलत होते.